नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो ई पीक पाहणी दोन हजार चोवीस म्हणजेच आपल्या सात बाऱ्यावरती पिकांचं नोंदणी करणे हे अनिवार्य आहे. त्याशिवाय आपल्याला कोणतेही शासकीय अनुदान असेल किंवा पीक विमा असेल हे आपल्याला भेटत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या शेतात जाऊन ई पीक पाहणी कसे पद्धतीने करायची हे सर्व आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे. तर चला मित्रांनो, संपूर्ण माहिती घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची. मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन ई पीक पाहणी हे सर्च बारमध्ये टाकून ई पीक पाहणी डी सी एस हे ॲप्लिकेशनला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी इन्स्टॉल केलेलं आहे. त्यानंतर ओपन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. त्यानंतर स्किप करून समोर जायचं आहे. त्यानंतर इथं महसूल विभाग, आपला जो विभाग असेल यामध्ये विभागामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, तर आपण आपला जो असेल तो विभाग निवडायचा आहे. त्यानंतर इथे खाली एक त्यांनी टेब टाईम टेबल दिलेला आहे की खरीप हंगामाचा जो कालावधी आहे तो एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत असणार आहे मित्रांनो. त्यानंतर विभाग निवडल्याच्या नंतर या ऑप्शनवरती क्लिक करायचं. या पद्धतीने आपण दोन पद्धतीने एक पीक पाहणी करू शकतो. एक तर शेतकरी लॉग इन म्हणून किंवा इतर, त्यामध्ये आपण शेतकरी लॉग इन या बटनावरती क्लिक करू. आपण आपल्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी ही करायची आहे मित्रांनो. त्यामध्ये आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो टाकून घ्यायचा आहे. मी टाकतोय. त्यानंतर मित्रांनो पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस दिसेल. यामध्ये खातेदाराचे नाव, ऑलरेडी जर मागच्या वर्षी तुम्ही ई पीक पाहणी केली असेल तर तुम्हाला इथे ऑलरेडी सर्व माहिती येऊन जाईल मित्रांनो. त्यामध्ये खातेदाराचे नाव मी निवडून घेतो आहे. त्यानंतर चार अंकीचा संकेत आहे, म्हणजे जो पासवर्ड असतो तो असतो. त्यामध्ये जर आपल्या लक्षात नसेल तर इथे सांकेतिकीय विसरलात का यावरती क्लिक करायचं आणि आपला सांकेतीय दाखवला जाईल. मी टाकून घेतो आहे. त्यानंतर या ऑप्शनवरती बाणावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो समोर जाईल. इथे तुम्हाला सहा प्रकारचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. यामध्ये बघून घ्या, आपण सहाही ऑप्शन बघून घेऊया. एक तर कायम चालू पड किंवा पिकांची माहिती नोंदवा, बांधावरच्या झाडांची माहिती नोंदवा, अपलोड, पीक माहिती मिळवा आणि गावकऱ्या गावाची जी खातेदारांची जी पीक पाहणी झाली असेल, कोणाची झाली असेल किंवा नाही झाली असेल तर ती इथे आपल्याला सर्व दिसेल. त्यामध्ये कायम चालू पड जर असेल तर इथे आपण खातेदाराचे खाते क्रमांक टाकून, गट क्रमांक टाकून चालू पड पड जी जमीन असेल तुमची पडीत जमीन असेल ती तुम्ही इथे भरू शकता. त्यानंतर मित्रांनो पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक करायचं. त्यामध्ये खाते क्रमांक, गट क्रमांक, हंगाम, पिकांचा वर्ग, झाडांची नावे, क्षेत्र, त्यानंतर जलसिंचनाचे साधने. तर आपण एक एक करून सर्व माहिती भरून घेऊया मित्रांनो. खा खाते क्रमांक, त्यानंतर गट क्रमांक, त्यानंतर आपल्याला इथे क्षेत्र दाखवले जाईल. त्यानंतर पोट खराब किंवा हंगाम जो असेल तो हंगाम, खरीप असेल, संपूर्ण वर्ष असेल, त्यामध्ये पिकांचा वर्ग निवडायचा आपल्याला. यामध्ये आपल्याला चार पिकांची माहिती दिलेली असेल. एकतर एक पीक असेल तर निर्बळ, बहुपीक असेल तर मिश्र पीक, पॉली हाऊस पीक आणि शेडनर हाऊस पीक. तर आपण आपल्या पद्धतीने जसं पीक असेल तसं मी एक मिश्र पीक यावरती क्लिक करतोय मित्रांनो. ते क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो मुख्य पीक, तुमचं जे मुख्य पीक असेल ते निवडू शकता तुम्ही. जसं असेल भुईमुग असेल, मका असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, कापूस असेल, कांदा असेल, तर मी सोयाबीन निवडून घेतोय. त्यानंतर मित्रांनो सोयाबीन ही किती क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे तर त्यामध्ये मी क्षेत्र टाकून घेतोय. त्यानंतर लागवडीचा दिनांक जो आपण पीक विम्यावरती भरला असेल तोच लागवड दिनांक भरा मित्रांनो. त्यानंतर दुय्यम पीक, आता दुय्यम पीक कोणतं लागवड केलेली आहे मित्रांनो आपण त्याचे क्षेत्र टाकून घ्यायचे इथं, त्यामध्ये आपण आपल्या पद्धतीने भरू शकतो मित्रांनो. मी तूर घेतोय, लागवडीचा दिनांक. त्यानंतर मित्रांनो हे सर्व झाल्यानंतर जलसिंचनाचे साधने, तुमच्याकडे विहीर असेल, कालवा असेल, सरकारी कालवा असेल किंवा तलाव असेल तर मी विहीर त करून घेतोय. त्यानंतर सिंचन पद्धत कोणती आहे, त्यानंतर ठिबक सिंचन असेल, तुषार असेल तर मी तुषार सिंचन करतो आणि पुढे जा यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो समोर असा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला छायाचित्र वन व छायाचित्र टू पद्धतीने निवडायचे. चला आपण काढून घेऊया, फोटो काढून घेऊया. तर मित्रांनो यामध्ये छायाचित्र क्रमांक एक मध्ये क्लिक करायचे, त्यामध्ये आपण आपला फोटो काढून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर या बरोबरच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर छायाचित्र क्रमांक दोन, मित्रांनो अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल. माहिती साठवली आहे, अपलोड झालेली आहे, यावरती क्लिक करायचं. त्यानंतर क्लिक केल्या त्यानंतर मित्रांनो आपली माहिती साठवली आहे हे क्लि आपल्याला बघायचं असेल तर पीक माहिती नोंदवायवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर पिकांची माहिती पहा, यावरती तुम्हाला सर्व पिकांची माहिती ही दाखवलेली आहे मित्रांनो. तर खाते क्रमांक, गट क्रमांक जो असेल तो, जर आपल्याला हे दुरुस्ती करायची असेल तर आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये दुरुस्ती करू शकतो किंवा आपल्याला जर नको असेल तर आपण नष्टही देखील करू शकतो. तर अशा प्रकारचं मित्रांनो एक पीक पाहणीबद्दल एक अपडेट होती. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती ई आपल्या मोबाईलवरती ही पीक पाहणी करू शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.